DP भाऊ खरंच ग्रुप बी सोडणार का, याचबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. कारण की खूप वेगवेगळ्या गोष्टी ह्या बिग बॉसच्या घरामध्ये घडत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून बिग बॉस देखील खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोमोज तिकडे दाखवायचा प्रयत्न करतायत आणि त्यामध्ये ते दाखवतात बिग बॉसची की अंकिता आणि DP भाऊ ह्यांच्यामध्ये खूप मोठा असं तणाव यायला लागलेला आहे. ग्रुप बी आणि DP भाऊमध्ये खूप जास्त टेन्शन्स वाढलेले आहेत. ग्रुप बी आता DP भाऊ सोडणार आहेत, अशा प्रकारची मार्केटिंग त्यांनी 1-1.5 दिवस केली बिग बॉसवाल्यांनी. पण मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये ती गोष्ट क्लिअर झाली की एका एक छोट्या गोष्टीमुळे त्यांच्यामध्ये काहीतरी खटपट झाली होती. अंकिताने त्यांना टोमणा मारला होता आणि तो टोमणा त्यांच्या मनाला लागला. आणि DP भाऊंचा असा प्रॉब्लेम आहे की ज्यावेळेस ती गोष्ट घडते त्यावेळेस ती गोष्ट ते बोलून दाखवत नाहीत आणि याच दृष्टिकोनातून त्यांनी तो राग मनामध्ये ठेवला, त्यांना टोमणा तो खूप लागला जिव्हारी आणि त्यांनी तो स्वतःलाच खात बसले. आणि त्याच दृष्टिकोनातून आजच्या जो कॅप्टन्सीची जी दावेदारी आहे त्याच्यामध्ये देखील बघायला मिळाली आपल्याला गोष्ट की DP भाऊ त्या वैभवला बोलतायत की मला आता चेक करायचंच आहे की ह्यांचा माझ्यावर किती भरोसा आहे किंवा मी ह्यांच्यावर पूर्णपणे विश्वास टाकू शकतो का ह्यांना काही न बोलता. तर ह्याच प्रकारच्या गोष्टी तिकडे होत आहेत. अहो, सख्या भावांमध्ये देखील थोडेसे वादावादी होत असते, पण 2-4-8 दिवसांनी का होईना सोबत येत असतात. त्याच पद्धतीने आपले जे DP भाऊ आहेत ते ग्रुप बी मधून बाहेर जाणार नाहीत आणि हे आजच्या एपिसोडमध्ये स्पष्ट झालं. हा, वैभव त्यांच्यामध्ये ॲड व्हायचा प्रयत्न करतोय, जान्हवी त्यांच्यामध्ये ॲड व्हायचा प्रयत्न करते, पण त्यांच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने ते जे अरबाज आणि निक्की आहे ह्यांच्यासोबत वापस येऊ शकतात याच प्रकारची व्हिडिओ आहे ती, नक्की ती देखील व्हिडिओ बघा. आणि मित्रांनो, DP भाऊ खरंच हा ग्रुप बी सोडणार नाहीयेत, कारण की जिकडे जिकडे अंकिता असणार तिकडे तिकडे DP भाऊ दिसणार, कारण की अंकिता आणि DP भाऊचं एक खूप घट्ट नातं हे आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये बघायला मिळत आहे. आणि जिकडे जिकडे अंकिता असणार तिकडे DP भाऊ असणार आणि DP भाऊ आणि अंकिता ज्या ठिकाणी असणार त्या ठिकाणी ग्रुप बी असणार म्हणजे असणार. मित्रांनो, तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.